स्वदेशी न्यूज२४, सामान्य जनतेचा आवाज.
कुणाचा आहे? दारूचे अड्डे कुणाचे आहेत? मंदिराची 400 कोटीची जमीन कोणी हडप केली? 400 कोटीची जमीन हडप केली. यांना देवाच्या जमिनी परत नाही. हे बाळासाहेब जाधव, बंडू जाधवचे सख्खे भाऊ आहेत. देवेंद्रजी, काही करा, पण 400 कोटीची जमीन खाणाऱ्या, प्रभू रामचंद्राची जमीन खाणाऱ्याला जेलमध्ये टाका, एवढीच आम्हाला मागणी करायची.
तुमच्याजवळ पुरावे असतील तर तुम्ही घेऊन या आणि तुम्ही ज्या ज्या दिवशी पुरावा सिद्ध होईल, मी राजकीय सगळ्या त्याग करून मी राजकीय संन्यास घेईन आणि मी माझ्या घरी बसन. पण तुम्ही जर पुरावे सिद्ध नाही करू शकले तर तुम्ही कोणती भूमिका घेणार आहे? तुम्ही राजकीय संन्यास घेणार आहेत का, हे बी सांगा. अरे, आरोप करताना काहीतरी सत्यता असावी, कुठंतरी काहीतरी धागा दोरा तरी असावा. कुठंच काय आता काही ताळमेळ नाही, फक्त उगा आरोप करायचा आणि मोकळा व्हायचं, असं होणार होते का? उद्या मी एखादा आरोप करून म्हणणं होणार आहे का? आम्ही असे खोटे नाटे होणार आरोप केले नाहीत.